नमस्कार नम्रताजी.
जी नको ना म्हणू, नमुडी म्हणा.
मग न न एकदम नाही हो असं नमडी. हॅलो हॅलो बोलतो मी नम असं पहिल्याच वेळी.
चालेल चालेल, काय बसा ना, बसा प्लीज बसा.
हा, thank you thank you thank you.
अ, मी बोलवलं तुम्हाला.
हो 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 ना.
अ, श-
असं काय करताय?
अ, मी तुम्हाला बऱ्याचदा त्या प्रिंटआउटच्या दुकानात पाहिलंय.
अरे
हो, आणि तुमच्या नजरेतलं माझ्यावरचं प्रेम सुद्धा पाहिलंय. माझ्याकडे तुम्ही चोरून चोरून बघत असता माहितीये मला.
माझं प्रेम तुमच्यापर्यंत पोहोचलं?
पोहोचलं म्हणजे पोहोचणारच. प्रेमाच्या नेटवर्कला कुठल्याच वायफायची गरज नसते.
हा, ते पण आहे.
ते आपलं टॉवर बरोबर शोधतं.
मी टॉवर आहे.
महाराष्ट्राची हास्य जत्रा नवा कोरा सीझन सोमवार ते बुधवार रात्री साडेनऊ वाजता सोनी मराठीवर.